ठरलं तर मग या मालिकेच्या 20 जूनच्या जबरदस्त भागामध्ये स्वतः आत्तापर्यंत कल्पना जी प्रियाची बाजू घेत आहे, प्रत्येक वेळेला प्रियाला प्रोटेक्ट करत आहे, तीच कल्पना आता प्रियाला रंगे हात पकडताना आपल्याला दिसणार आहे. हो, प्रियाचा आता कल्पना स्वतः स्वतः पर्दाफाश करणार आहे, कारण प्रियाने असं काहीतरी केलंय आणि त्यामुळे कल्पना खूप चिडलेली आहे. प्रियाने नक्की काय केलंय, कल्पनाने तिला रंगे हात कसं पकडलंय आणि त्याच्यात प्रियाच्या एका मेसेजमुळे रविराज, प्रतिमा, पूर्णाजी, कल्पना यांच्यासमोर सत्याचा कसा उलगडा झालाय आणि त्यातच कालिंदी महाडिक ही स्वतः आता साक्षीची आईचं नाव आहे आणि साक्षीची आईने साक्षीला हे पेंडंट घेतलेलं आहे. हे सत्यसुद्धा उघडकीला आल्यावरती अजून काय उघडले बघूया. इकडे आता लगेचच अद्वैत ते पेंडंट पाहत असताना तो सांगायला लागतो, हो, हे आपल्या इथलंच बनवलेलं आहे आणि CJK म्हणजे चांदेकर ज्वेलर्स आणि 1995 सालचं हे पेंडंट आहे. यावरती अर्जुन सांगायला लागतो, मग हे कुणी बनवले, याचा काही रेकॉर्ड? यावरती आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, कसं आहे, त्यावेळेला डिजिटल रेकॉर्ड असे काहीच नव्हते, त्याच्यामुळे आत्ताचं असतं ना तर सगळी डिटेल मिळाली असती, पण त्यावेळेला त्यावरती 1995 साली असं म्हटल्यावर ती कला सांगते, असं काय करतो चांदेकर, अरे 95 साली म्हणजे आबा सगळं हँडल करत होते ना, मग जर का आबा हँडल करत होते तर आबांनी कोणत्याही दागिन्याची नोंद न केल्याशिवाय, म्हणजे नोंद केल्याशिवाय विकला असेल असं मला नाही वाटत आहे. तू जरा नीट बघितलंस ना तर कदाचित तुला आता समजेल की ह्या दागिन्याची नोंद असेल. यावरती अद्वैत म्हणतो, हो, म्हणजे मी प्रयत्न करतोय, डिजिटल नसलं तरी हाती लेखी काहीतरी लिहिलेलं किंवा हाती लेखी काहीतरी ठेवलेलं हा पुरावा सापडण्याची शक्यता आहे, मी तुम्हाला शक्य तितकी मदत करण्याचा प्रयत्न करीन. आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, प्लीज, कारण ही माहिती मिळणं खूप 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 गरजेचं आहे आणि या केसच्या संदर्भात हा खूप मोठा ब्रेक थ्रू ठरेल. यावरती अद्वैत म्हणतो, हो, मी तुला शक्य ती मदत करेन. मग आता अद्वैत फोन करतो आणि आपले सगळे त्या सालचे रेकॉर्ड किंवा वहीमध्ये जे काही मेंटेन केलेलं आहे ते सगळं आता मागवतो. आणि त्यावरती मग आता हे पेंडंट कोणत्या म्हणजे कला सांगायला लागते की हे पेंडंट आहे ना, हे पेंडंट असं साधं गोल चौकोनी असं नाही आहे. मला काय वाटतं माहिती आहे का, हे कोणत्या तरी लेटरचं पेंडंट आहे आणि त्याचा हा तुकडा असण्याची शक्यता आहे. असं म्हटल्यावरती मग आता त्या दृष्टीने प्रयत्न चालू होतात पाहण्याचे. मुळातच 1995 सालचं रजिस्टर ज्याच्यामध्ये विक्रीची सगळी नोंद आहे ते शोधण्याचं काम आधी सुरुवात होतं. अद्वैत फोनवरती सगळे रजिस्टर त्या सालचे मागवून घेतो. इकडे तोपर्यंत प्रियाला जाब विचारल्यावरती प्रियाची नाटकं सुरू झालेली असतात.
मला तर कळतच नाहीये की मुलीला इकडे बोलवून तिला बाकी काही विचारण्याच्या आधी जाब विचारला जातो. खरंच मला कळत नाहीये काय होतंय ते. मला ना या घरामध्ये मान पान तर सोडा, पण आपुलकीचे दोन शब्दसुद्धा मिळत नाहीत. तोपर्यंत इकडे आता सुमन म्हणते, तन्वी तन्वी तू रडू नकोस, तू माहेरपणाला आलेली आहेस ना, माहेरवाशीण कधी अशी रडत नाही. पण त्यावरती आता इकडे प्रिया सांगते, कसली माहेरवाशीण, मी आले तर इथे मला एकावरती एक एकावरती एक जाबच विचारण्याचा प्रयत्न चाललाय. मला कोणी विचारतच नाहीये की तन्वी तू कशी आहेस, तुला चहा कॉफी हवे का, तुला काही नाश्ता खायचा आहे का, असं काहीही ती कोणी विचारत नाहीये, फक्त माझ्यावरती आरोपावरती आरोप होत आहेत. यावरती सुमन म्हणते, जाऊ दे, तू नको लक्ष देऊस, आपण एक काम करूया, आपण ना तुझ्यासाठी कॉफी ठेवूया. असं म्हणत ती प्रियाला शांत करण्याचा प्रयत्न करते. आणि तोपर्यंत इकडे आता प्रियाची नाटकं सुरू असतात, कारण तिला या सगळ्या चौकशीपासून वाचायचं असतं आणि तसंच घडतं. मग आता रविराजांना कुणाचा तरी महत्त्वाचा कॉल येतो आणि मग त्यानंतर रविराज तिकडून निघून जातात. रविराज निघून गेल्यावरती आता इकडे सुमनसुद्धा प्रियासाठी काहीतरी खाऊ वगैरे करण्यासाठी निघून जाते. राहतात फक्त आता नागराज आणि प्रिया. आणि त्यावरती नागराज प्रियाला बाहेर घेऊन येतो आणि काय चाललंय काय तुझं, म्हणजे तुला चांगली सून होण्याची ॲक्टिंग नाही का करतायत, निदान ॲक्टिंग करून तरी निभावून ने, म्हणजे हे असं काही ऐकायला लागणार नाही. यावरती प्रिया म्हणते, 15 मिनटं, फक्त 15 मिनटं ही चांगल्या सुनेची ॲक्टिंग करून दाखवा, तुम्हाला अवॉर्ड देईन मी, मला काय सांगताय तुम्ही. यावरती नागराज म्हणतो, ए मला काय करायचं ते मला माहिती आहे, तू मला सांगायची गरज नाही आहे की मी काय करायचं ते, तू तुझ्यापुरतं बोल, तुला जेवढं सांगतोय तेवढं ऐक, माझ्या नादी लागू नकोस. आणि त्यावरती प्रिया म्हणते, माझं सोडा, तुम्ही तुमचं काम नीट करताय ना, म्हणजे त्या मंदबाईला अजून मंद करण्याच्या गोळ्या देताय ना. यावरती नागराज म्हणतो, हो म्हणजे देतो आधीमधी आधीमधी विसरतो, पण उद्यापासून कंटिन्यू देईन. यावरती प्रिया म्हणते, डोकं फिरलंय का तुमचं, या जर का गोळ्यांच्यामध्ये कंटिन्युटी नाही राहिली तर काहीही प्रॉब्लेम होऊ शकतो, काहीही होणार नाही आहे, लक्षात ठेवा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच प्रियाला तो सांगतो की हे बघ, मला काय वाटतंय माहितीये का, गोळ्या संपलेल्या असतात बहुतेक, तर गोळ्या आणायला पाहिजेत. यावरती प्रिया म्हणते, हो त्या गोळ्या किती मुश्किलीने मिळतात तुम्हाला माहिती आहे ना, ते काय असं नाहीये की गेलं आणि सांगितलं की डोकं मंद करायच्या गोळ्या द्या, म्हणजे आपण डोकं दुखतं तेव्हा सांगतो डोकेदुखीच्या गोळ्या द्या, पण ह्या मंदबाईचं डोकं अजून मंद करायच्या अशा कुठच्या गोळ्या नाही मिळत, काय बोलताय तुम्ही. यावर नागराज म्हणतो, अगं पण तो तुझा कोण आहे ना माणूस, तर त्याच्याकडून घे ना गोळ्या तू, ते काही मला माहीत नाहीये, तू एक काम कर, तू ना गोळ्या आण. यावरती प्रिया म्हणते, बघते मी काय करायचं ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया लगेचच आपल्या माणसाला कॉल करते आणि माणसाला कॉल करून ती आता सांगते, हो त्या नेहमीच्या गोळ्या आपल्या, त्या नेहमीच्या गोळ्या आपल्या मला आता आणल्या पाहिजे, तर लवकरात लवकर त्या नेहमीच्या गोळ्या आणून दे बरं. म्हणजे त्याच त्याच मेंदू स्लो करण्याची प्रोसेस असते ना, त्याच गोळ्या. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया म्हणते येतील त्या गोळ्या, लवकरात लवकर येतील, पण पण ना त्या गोळ्या चालू मात्र करा, उगाचच उशीर व्हायला नको आहे, कळतंय का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नागराज म्हणतो ठीक आहे. इकडे तोपर्यंत 1995 सालचं आता रजिस्टर येतं आणि 1995 सालचं रजिस्टर आल्यावरती मग आता इकडे अद्वैत ते चेक करायला लागतो. बरं, 95 सालच्या रजिस्टरमध्ये सुद्धा असं खास काही त्याची नोंद नसणार आहे की हा काय दागिना आहे. मुळातच ते तुकडा पेंडंटचा तुकडा असल्यामुळे काहीच कळण्याचा चान्स नसतो की याच्यामध्ये आता तो तुकडा कोणत्या अक्षराचा आहे. त्यामुळे आता अंदाजपंचेच हे सगळं हँडल करायला लागणार असतं. मग 95 सालचं रजिस्टर आल्यावरती एक एक करत सगळं सगळं आता शोधण्यात येतं. सगळ्यात पहिलं आता इकडे सोन्याचे तोडे किंवा सोन्याची नथ याच्यामधून आता पेंडंटपर्यंत इकडे पोचत असतात. यू नावाचं एक पेंडंट असतं, तर यू नावाचं एक पेंडंट असतं. तर आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो हे असू शकतं का? यावरती कला म्हणते नाही भाऊजी, यू नावाचं पेंडंट नाही आहे, कारण ह्याचे दोन तुकडे ज्या पद्धतीने जवळ जोडले गेलेले आहेत ना, तर त्या पद्धतीने आपण जर का पाहिलं तर हे यू नाही आहे. यूचे दोन तुकडे लांब लांब असतात आणि तुटला तरी त्याचे दोन जे कर्व आहेत ते पण लांब असतील. त्यानंतर मग आता पुढचं एक पेंडंट येतं, पण त्याच्यामध्ये अद्वैत म्हणतो की हे पेंडंट असूच शकत नाही आहे, कारण याच्यामध्ये हिऱ्यांचा वापर नाही आहे. आपल्या हातात जे पेंडंट आहे त्याच्यामध्ये हिऱ्याचा वापर आहे. असं आपल्या शक्कल लढवत लढवत किंवा अशा युक्त्या वापरत वापरत हे पेंडंट कुठचं असेल, कुणी घेतलं असेल, असं एक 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 करत आता बदामाच्या आकाराचं पेंडंट नाही आहे किंवा हे असू शकत नाही, अशा सगळ्या शक्यता खोडून काढत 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 सगळेजण आता त्या पेंडंटच्या खऱ्या पेंडंटच्या ह्याच्यापर्यंत येऊन पोचतात. आणि खरं पेंडंट असतं ते म्हणजे कालिंदी महाडिक यांनी बनवून घेतलेलं असतं 8 ऑगस्ट 1995 साली आणि त्याचं चित्र तिकडे काढलेलं असतं. म्हणजे एस आकाराचं पेंडंटचं चित्र काढलेलं असतं आणि त्यावरती मग आता कला सांगते हां हां हे नक्कीच हे पेंडंट असू शकतं, म्हणजे बघा ना हे एस आकाराचाच हा तुकडा आहे. असं म्हणत ते छोटं पेंडंट त्या पेंडंटवरती ठेवलं जातं आणि ते परफेक्ट मॅच होतं. म्हणजे आता छोटं पेंडंट हे त्या एस पेंडंटचाच भाग आहे. त्याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी हिरे लावण्याचा हे केलेला आहे त्या त्या ठिकाणी 3 हिरे खाली आणि 3 वरती, वरचा भाग तुटलाय पण खालच्या भागात 3 हिरे आहेत.
असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, अरे वा, म्हणजे हे एस नावाचं पेंडंट आहे. एस म्हटल्यावरती एस फॉर साक्षी, म्हणजे हे पेंडंट फॉर शुअर साक्षीचंच आहे. ही गोष्ट फायनली लक्षात आलेली असते आणि त्यानंतर त्यानंतर मग आता खूप मोठा ब्रेक थ्रू ह्याच्यात मिळालेला असतो. अर्जुन म्हणतो, अद्वैत, तुला माहीत नाही आहे की तू आमच्यासाठी किती मोठं काम केलेलं आहेस. या सगळ्यामध्ये आमच्या केसमध्ये खूप मोठा आता ब्रेक थ्रू मिळालेला आहे. असं म्हणत अद्वैतला आता आभार मानत असतो आणि त्यानंतर ती जी माहिती आहे त्या माहितीचे सागरसंगीत फोटो वगैरे काढले जातात आणि त्यानंतर त्या माहितीला आता इकडे व्यवस्थितपणे घेऊन अर्जुन निघतो, कारण ही माहिती त्यासाठी खूप महत्त्वाची असते. इकडे आता प्रिया आणि नागराज यांचं आता पुढचं प्लॅनिंग चालू असतं. प्रतिमाला वेड ठरवण्यासाठी साम दाम दंड भेद सगळं जे काही करता येईल ते करण्याचा या दोघांचा प्रयत्न असतो. इकडे आता प्रिया येते आणि तिथे प्रतिमाचा फोन ठेवलेला असतो. प्रतिमाच्या फोनवरून ती आता पूर्णाईला असा खरमरीत काहीतरी मेसेज करते की तुम्ही माझ्या तन्वीवरती आरोप केलेस, हे असं केलं, तसं केलं, ते काही मला अजिबात आवडलेलं नाहीये. असा खरमरीत मेसेज ती लिहून पाठवते, जेणेकरून आता इकडे पूर्णाईला आणि कल्पनाला या सगळ्यामध्ये आता प्रतिमा थोडीशी मेंटलच आहे असं वाटावं. आणि हे सगळं होत असताना मग मात्र आता तिकडे प्रतिमाच्या मोबाईलवरून ती मेसेज पाठवते. नागराज म्हणतो, हे काय ग? यावरती प्रिया म्हणते, थांबा, समजेल तुम्हाला हे काय आहे ते. असं म्हटल्यावर ती प्रिया आता मेसेज करते आणि घरी यायला निघते. घरी आल्यावर ती इकडे पूर्णाई आणि कल्पना थोड्याच वेळात तो मेसेज पाहतात. ज्या वेळेला दोघीजणी तो मेसेज पाहतात, दोघींनाही जबरदस्त धक्का बसतो. असं काय, प्रतिमा असा का मेसेज करेल? पूर्णाईला काहीच कळत नाही आणि तोपर्यंत प्रिया तिकडे येऊन टपकलेली असते. मग पूर्णाई आणि इकडे कल्पना या दोघी जणी हा मेसेज पाहत असतात, प्रतिमाने असा का मेसेज केलाय? पूर्णाई, तुम्ही माझ्या तन्वीबद्दल जे काही बोलतात ते मला अजिबात आवडत नाही, म्हणजे आवडलं नाही. तिच्यावरती खोटारडे आरोप करणं बंद करा, नाहीतर मी तिला कायमची माहेरी घेऊन येईन. असं म्हटल्यावर ती पूर्णाई म्हणते, काय प्रतिमा? आणि प्रतिमा मला असा मेसेज कसा काय करू शकते? नाही नाही, मला खरंच हे खरं वाटत नाही आहे की प्रतिमा असा कोणता मेसेज मला करू शकते, काहीतरी गडबड आहे. त्यावर ती कल्पना म्हणते, एक काम करूया का, आपण प्रतिमाला कॉल करून बघायचा का? यावरती मग आता प्रिया येते आणि काय झालं, आईचा मेसेज आहे का? बघू बघू आईने काय मेसेज केलाय. असं म्हणत प्रिया आता मुद्दामच तो मेसेज पाहण्याची ॲक्टिंग करते, जो मेसेज तिनेच पाठवलेला आहे. आणि त्याच वेळेला आता इकडे पूर्णाई म्हणते, एक मिनिट थांब, म्हणजे आपण ना फोन करूया की आपण फोन करून प्रतिमाला विचारूया की तिने असा मेसेज का केलाय, कारण मला अजिबात खात्री नाही आहे की प्रतिमाने असा मेसेज केलेला असेल किंवा प्रतिमा असा मेसेज करू शकते. मग ताबडतोब फोन केल्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, काय गं प्रतिमा, म्हणजे तू पूर्णाईंना असा का मेसेज केलेला आहेस? यावरती मग आता इकडे प्रतिमाला काहीच माहीत नाही. प्रतिमा म्हणते, अगं कल्पना, कसला मेसेज, कशाबद्दल बोलतीयस तू? त्यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते, अगं म्हणजे तू पूर्णाईंना अशा कोणत्या प्रकारचा मेसेज करशील असं आम्हाला खरंच वाटत नाहीये. त्यावरती आता इकडे ती सांगते, नाहीच ग, मी कोणताच खरंच मेसेज केलेला नाहीये, तुला कसला मेसेज आलाय? यावरती मग मात्र आता इकडे ती सांगते, अगं म्हणजे तू ना असा काहीतरी वेगळ्याच अर्थाचा मेसेज केलायस, एकदम खरमरीत लिहिलंयस पूर्णाईंसाठी. यावरती मग आता ती सांगते, अगं खरंच नाही, मी का असा मेसेज करीन? त्यावरती मग आता प्रिया म्हणते, आई म्हणजे तुझं नवीन परत हे सुरू झालंय का की करायची आणि गोष्ट विसरायची? तू गोळ्या वगैरे नीट घेतीयस ना? नक्की काय घडलंय आई? आई असं म्हणत ती आता हे बोलायला लागते. बरं तोपर्यंत हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे लगेचच कल्पना म्हणायला लागते, अगं म्हणजे काय कळत नाहीये काय झालंय ते. यावरती प्रतिमा काही बोलणार तितक्यात रविराज येतात आणि ते म्हणतात, काय झालं प्रतिमा? त्यावरती प्रतिमा म्हणते, अहो पूर्णाई म्हणतायत की मी त्यांना काही मेसेज केलाय, पण मी त्यांना खरंच काही मेसेज केलेला नाही आहे हो, मी का मेसेज करीन? यावरती रविराज आता मोबाईल हातात घेतात. मोबाईल हातात घेतल्यावरती रविराज त्याचा मोबाईल नीट आता चाळायला लागतात आणि मोबाईल चाळल्यावरती त्या मोबाईलमध्ये कोणतीही मोबाईलवरून मेसेज केल्याची हिस्ट्री नसते. रविराज तो मेसेज कुठेच दिसत नाही. मग ते पूर्णाईला म्हणतात की अहो पूर्णाई, या मोबाईलवरती तो मेसेज कुठेच नाही आहे हो. यावरती प्रतिमा म्हणते, कसा असेल, मी खरंच मेसेजच नाही केलेला आहे. यावरती प्रिया आता हे सगळं ऐकत असते आणि मग आता प्रिया या सगळ्यामध्ये बोलायला लागते की आई आई मला एक गोष्ट सांग की तू औषधं नीट घेतीयस ना? म्हणजे मला जरा खात्रीच वाटत नाहीये. मला काय वाटतंय माहिती आहे का, आपण औषधांचा कोर्स वगैरे बदलायला पाहिजे का, की जेणेकरून तुला या सगळ्यामध्ये फायदा होईल. म्हणजे जी जुनी औषधं आहेत कदाचित ती औषधं तुझ्यावरती काम करत नसतील, त्यामुळे आपण नवीन औषधांचा कोर्स सुरू करूया का? हा म्हणजे मला काय वाटतं की तुला कोणत्याही प्रकारे त्रास व्हायला नको म्हणून मी हे सगळं बोलतीये. बाबा तुम्हाला समजतंय ना? बाबा समजतंय ना तुम्हाला? असं म्हणत आता इकडे ती मुद्दामच प्रतिमा कशी वेडी आहे आणि प्रतिमाला कसं वेड लागलंय हे सगळं आता पाहण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्याच वेळेला इकडे आता रविराज म्हणतात, पूर्णाई तुम्हाला जो मेसेज आलाय तो मला फॉरवर्ड कराल का? यावरती कल्पना म्हणते, हो मी फॉरवर्ड करते. मग आता कल्पना जो मेसेज आलेला आहे तो मेसेज फॉरवर्ड करते आणि त्यावेळेला रविराज तो मेसेज पाहतात आणि असा मेसेज का केला असेल हे कळत नाही. त्यावरती पूर्णाई म्हणते, रविराज तुम्ही इतका विचार करू नका, मला प्रतिमावरती खात्री आहे, प्रतिमा माझ्याबद्दल असं काही खरमरीत लिहिल असं मला वाटत नाहीये. प्रिया म्हणते, हो ना, पण आईला सवय आहे, काय करते माहिती आहे का, एखादी गोष्ट करते आणि ती विसरून जाते. असाच तिने तुला मेसेज केला असेल आणि मग विसरून गेली. म्हणूनच मी सांगते आहे की आपण तिच्यावरती योग्य ती ट्रीटमेंट करूया का, म्हणजे काय तिच्या डोक्यामध्ये चाललंय हे तरी आपल्याला कळेल.
असं म्हणत नालायक प्रिया आपल्याच आईवरती खोटारडे आरोप करत असते, आपल्याच आईला खोटं ठरवत असते आणि आपल्याच आईला आता इकडे वेड ठरवण्याचा, म्हणजे आता शेवटी तिची ती खोटीच आई म्हणा, त्यामुळे तिला वेड ठरवण्याचा प्रयत्न करून त्यातच तिचा फायदा होणार असतो असं प्रियाला वाटत असतं. त्यामुळे प्रिया हे सगळं नाटक करत असते. रविराजांना मात्र काही कळत नाही की हे कसं घडलंय, काय घडलंय. आणि आता तो मेसेज, ते फॉरवर्ड मेसेज पाहतात आणि प्रतिमाकडे पाहायला लागतात. पण रविराजांच्या वकिली डोक्यामध्ये काही ना काहीतरी सुपीक आता आयडिया येणारच असते. ते आता विचार करत असतात, असं घडलंच कसं? प्रतिमा आत्तापर्यंत असं कधी करत नाही आणि ज्या वेळेला फक्त प्रिया तन्वीसोबत असेल त्याच वेळेला हे असं घडतं. आता हा विचार करत ते असतात आणि तोपर्यंत इकडे आता अर्जुन आणि सायली कोल्हापूरवरून आलेले असतात. अर्जुन सायली आता कोल्हापूरहून येतात आणि त्यावेळेला तो पेंडंटचा तुकडा हा कालिंदी महाडिक हिने खरेदी केलाय असं आता चैतन्याला सांगतात. चैतन्याला सांगायला लागतात आणि त्यानंतर चैतन्य तो तुकडा हातात घेतो आणि त्यानंतर तो म्हणतो, कालिंदी महाडिक हिने घेतलेलं तर आहे, पण याचा साक्षीसोबत काय संबंध आहे हे काही आपल्याला प्लॅन लागत नाहीये. अर्जुन म्हणतो, संबंध जरी लागत नसताना तरीसुद्धा मला 100% खात्री आहे की हा तुकडा साक्षीचाच आहे, कारण एस फॉर साक्षी. यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो, हो, तुझं म्हणणं मला पटतंय एस फॉर साक्षी, पण ह्या कालिंदी महाडिकचा आणि साक्षीचा काय संबंध असेल? आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, कसं आहे माहिती आहे का, मी अद्वैतला विचारलं की कालिंदी महाडिक या व्यक्तीला तुम्ही ओळखता का? यावरती अद्वैत म्हणतो, नाही, आत्ता सध्या तरी त्या आमच्या काही कस्टमर नाही आहेत आणि आबासुद्धा त्यांना ओळखण्याची तिळमात्र शक्यता नाही आहे, कारण आबा ज्या व्यक्तींना ओळखतात त्या व्यक्तींसाठी आबा आता एक अशी स्टारची फुली करून ठेवतात त्या खरेदीच्या पुढे, त्यामुळे तशी पण काही खूण नाही आहे आणि त्यामुळे ती कालिंदी महाडिक कोण आहे ही गोष्ट काही कळण्याचं हेच नाही आहे. त्यावरती मग आता चैतन्य तुकडा पुन्हा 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 पाहत असतो आणि तो सांगत असतो, याच्याबद्दल अजून काही माहिती कळले का किंवा काही पत्ता कालिंदी महाडिकचा? त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सायली, नाही ना, त्यावेळेला काही डिजिटल नव्हतं ना आणि त्यामुळे ही नोंदसुद्धा हातानेच लिहिलेली होती आणि हा चित्रसुद्धा पेंडंट काढलेलं होतं आणि त्यामुळे कळतच नाहीये. यावरती आता इकडे पुन्हा एकदा चैतन्य म्हणतो, आठवा ना, नक्की काय माहिती कळली होती? त्यावरती मग आता सायली सांगते, काही नाही, कालिंदी महाडिक यांनी एस आकाराचं पेंडंट घेतलं, त्याच्यामध्ये 6 हिरे होते, त्याचे पैसे होते आणि त्याची तारीख होती 8 ऑगस्ट 1995. 8 ऑगस्ट म्हटल्यावरती चैतन्याच्या चेहऱ्यावरती आश्चर्याचे भाव येतात आणि चैतन्य बोलायला लागतो, 8 ऑगस्ट 1995. यावरती आता ही तर साक्षीची बर्थ डेट आहे असं म्हटल्यावरती साक्षीच्या बर्थ डेटला कालिंदी महाडिक यांनी हे गिफ्ट दिलं असणार हे कन्फर्म होतंय. आता हे कन्फर्म झाल्यावरती कालिंदी महाडिक म्हणजे साक्षीची आई, कारण अथर्व विचारे या केसमध्ये आता कालिंदी महाडिकचं नाव मध्ये आलेलं असतं. आणि त्यानंतर आता मात्र सगळी गुत्ती सुटते की हे सगळं कालिंदी महाडिकने आपल्या मुलीसाठी घेतलेलं गिफ्ट आहे.
हे समजल्यावरती मग मात्र आता इकडे कोर्टामध्ये ठोस पुरावा देण्यासाठी सापडलेलं असतं आणि एस आकाराचं पेंडंट कालिंदी महाडिक साक्षीच्या आईने साक्षीच्या बर्थडेच्या दिवशी घेतलेलं आहे. 100% हे आता सगळं तिचंच पेंडंट आहे हे सिद्ध करण्यासाठी पुरेसं आहे. पण त्याच वेळेला प्रिया तिकडे येते. प्रिया लपून छपून सगळं ऐकायला लागते. प्रिया लपून छपून ऐकत असताना तिकडे कल्पना येते आणि कल्पना प्रियाला रंगे हात पकडते. तन्वी, काय चाललंय तुझं? असं म्हणत ती प्रियाला रंगे हात पकडते आणि तिचा हात खेचते. त्यावरती अर्जुन येतो, काय झालं? त्यावरती कल्पना सांगते, तन्वी तुमच्या रूमच्या बाहेर बसून सगळं ऐकण्याचा प्रयत्न चोरून करत होती. त्यावरती अर्जुन म्हणतो, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं ही सुद्धा म्हण मी वापरू शकत नाही, कारण कुत्रा हा इमानी असतो ग, इमानी असं ही इमानी नाहीये असं म्हणत तिला कुत्र्याची पण हे द्यायचं नाहीये, कुत्र्याचा अपमान होईल असं म्हणत अर्जुनने तिचा खरमरीत अपमान केलेला असतो आणि कल्पनासमोर तिचं खरं रूप आलेलं असतं.